Audio Jungle.
अरे भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहेब, एक मिनिट बोलू द्या, दोन मिनिटं. आपल्या तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी सन्माननीय बंडूजी कापसे हे आपलं निवेदन या ठिकाणी संविधान प्रेमींचं निवेदन स्वीकारण्यात आलेलं आहे. साहेब, परभणी येथे परवा सायंकाळी दहा तारखेला जो अनुचित प्रकार घडला, तिथे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तिथे भारतीय संविधानाचं प्रास्ताविक तिथे कोरलेलं आहे आणि तिथे काचाचं आवरण वरतून संरक्षण म्हणून दिलेलं होतं. ते आवरण तोडून संविधानाच्या प्रस्ताविक प्रस्तावनेची ते तोडफोड झालेली आहे. त्याच्या समस्त रावेर तालुक्यातील संविधान प्रेमी आणि तमाम बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि त्वरित त्या आरोपीला अटक झालेली आहे. परंतु आमच्या भावना आपण शासनापर्यंत असं पोहोचवाव्या की त्याच्यावर फक्त I P C दोनशे चौऱ्याण्णव प्रमाणे जो गुन्हा दाखल झालेला आहे, तर संविधानाचे प्रस्तावनेची तोडफोड म्हणजे हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. जो संविधानाच्या विरोधी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणे हे आवश्यक होते, परंतु प्रशासनाने तिथे देशद्रोहाचा गुन्हा दाखल न करता एक साधा कलम लावलेला आहे. तर आमची शासनाला आपल्या मार्फत ही विनंती आणि भावना आपण कळवाव्या की बुवा आंबेडकरी अनुयायी आणि संविधान प्रेमींची मागणी आहे की त्या संबंधित आरोपीवर देशद्रोहाचा खटला आजच्या आज दाखल झाला पाहिजे, नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चिघळल्याशिवाय राहणार नाही, असा आम्ही या ठिकाणी शासनाला हा विनंती वजा इशारा देतोय.
जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा अधिक भारतीय संविधानाची प्रस्तावना ची तोडफोड झाली, याच्या निषेधार्थ रावेर तालुक्याच्या वतीने बौद्ध समाज, सर्व संघटना, आंबेडकरी चळवळीचे सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व संस्था यांच्या वतीने आज मोर्चा येऊन निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनामध्ये आपण असं म्हटलेलं आहे की हा गुन्हा अत्यंत मोठा आहे. साधारण I P सीच्या अंडरटेकिंगमध्ये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, हेही मान्य आहे. पण भारतीय संविधानाला कुठे कौन्सिलेला जर तोडफोड होत असेल किंवा भारतीय संविधानाचं पुस्तक कुठे फाडल्या जात असेल तर किंवा जाळल्या जात असेल, अशा ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणं तेवढंच गरजेचं आहे. जर असं जर घडत नसेल तर भविष्य काळामध्ये अशा पद्धतीचे महाराष्ट्रभर गुन्हे करण्याचे गुन्हेगार किंवा समाजकंटक प्रयत्न करतील. आजच त्यांना इथे महाराष्ट्र शासनाने अशा पद्धतीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक आणि कठोर कारवाई करावी. या माध्यमातून रावेर तालुक्यातील बौद्ध समाजावर सर्व आंबेडकरी चळवळीचे पक्ष आणि संघटनाच्या वतीने आज हे निवेदन तहसीलदार साहेब बंडू कापसे यांना सादर करण्यात आलेलं आहे.
आपण आजचा मोर्चा जो मोर्चा जो अतिशय शांततेत काढला याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आपल्या भावना तीव्र आहेत, तर आपलं निवेदन मी घेतलं आहे. या भावना मी शासनापर्यंत आजच या ठिकाणी पोहोचवतो. पुन्हा आपल्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.